सर्वांना आवडणारे गुळातले कडक बुंदीचे लाडू आज आपण पाहणार आहोत. अगदी खूप छान मस्त असे हे खुसखुशीत लाडू होतात. नमस्कार, Vasai Kitchenमध्ये पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत. तर त्यासाठी इथे मी च बेसन घेतलेलं आहे, चण्याचं पीठ दीड कप बेसन घ्यायचं आहे आणि तो आता व्यवस्थित चाळून घ्यायचा आहे. बेसन चाळून घेतल्याने त्यामध्ये गुठळ्या राहत नाही आणि त्यामुळे हे जे बॅटर बनवणार आहोत एकदम स्मूथ मस्त होते. तर छान बेसन आपण चाळून घेतलेलं आहे. आता ह्या बाऊलमध्ये घालूया. मोठं बाऊल घ्यायचं आहे कारण आपल्याला ते बॅटर बनवायचं आहे. आता ह्यामध्ये चवीनुसार आपण मीठ घालणार आहोत. तर इथे मी पाव चमचा मीठ घेतलेला आहे. हे छान मिक्स करून घेऊया. आता आपण बॅटर बनवायला घेऊया. तर आपण इथे दीड कप बेसन घेतलेला, तर आता मी एक फुल कप पाणी घेतलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. मी इथे कपाचं मेजरमेंट सांगितलेलं आहे. तुमच्याकडे कप नसला तर एखादा तुम्ही बाऊल वगैरे घेऊ शकता आणि त्यानुसार ते मेजरमेंट करायचं आहे. तर अशा प्रकारे आपण हे पाणी आता घातलेलं आहे. खूप जास्त पाणी घेतल्यावर ते पातळ होईल, त्यामुळे थोडं थोडं घालायचं आहे आणि छान मस्त असं हे पहा बॅटर तयार झालेलं आहे. एकदम स्मूथ असं हे बॅटर तयार झालेलं आहे. तर इथे मी एक कप पाणी घेते, त्यातलं थोडंसं राहिलेलं आहे. तर आपल्याला जाडसर वाटलं तर नंतर आपण ह्यामध्ये पाणी घालणार आहोत. आता आपण बुंदी पाडण्यासाठी इथे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये तेल घातलेलं आहे. फास्ट गॅसवर ठेवलेलं तेल ता छान तापलेलं आहे. आता आपण गॅस अगदी कमी करायची आहे आणि आता आपण बुंदी पाडून घेणार आहोत. तर बुंदी पाडण्यासाठी आपल्याही किचनमध्ये असणारी अशा प्रकारे झारी आहे ती घ्यायची आहे आणि हे बॅटर त्या झारीवर असं घालायचं. तर आता पहा ह्या हे आपलं जे बॅटर आहे ते अजून जाडसर आहे, त्यामुळे ते पडत नाही. त्यामुळे मला असं चमच्याने गोलाकार फिरवून ती बुंदी पाडायला लागते, पण ही चुकीची आहे. मग त्यामुळे ती राऊंड अशी बुंदी जी पाहिजे आपल्याला, अगदी दा राऊंड गोलाकार ती येत नाही. तर अशा प्रकारे थोडीशी त्याला अशी बुंदी पाण्याचं थेंब पडतो तशा टाईप ही बुंदी आहे. तर ही आपल्याला अशी नको आहे, त्यासाठी मी त्या बॅटरमध्ये थोडंसं अजून पाणी घालणार आहे. तर आता ही बुंदी घातली आहे ती चांगली एक मिनिटभरानंतर फिरवून घेऊया आणि मंद आचेवरती आपण ही बुंदी आता फ्राय करून घेणार आहोत. अगदी झटपट अशी ही बुंदी आपली तयार होते. तर छान मस्त थोडंसं सोनेरी रंग आल्यावर ती बुंदी आता काढून घ्यायची आहे आणि अगदी मस्त असं खळखळीत असा आवाज येतो. ती खूप महत्त्वाची टीप आहे. हा झारा आपण बुंदी पाडल्यानंतर प्रत्येक वेळेला तो धुवून पुसून घ्यायचा असतो. तर ही टीप नक्की लक्षात ठेवा. आता बॅटरमध्ये मी थोडं पाणी राहिलेलं ते संपूर्ण पाणी घातलेलं आहे. आता आपण पाहूया, ही पहा, अशी झाऱ्यावर ते बॅटर घातल्यानंतर लगेच ती खाली बुंदी पडली पाहिजे, तर एकदम मस्त गोलाकार अशी आपली ही बुंदी तयार होते. तर त्यासाठी तुम्हाला एक कपापेक्षा थोडंसं जास्त लागलं पाणी तरी काही हरकत नाही. बुंदी तेलामध्ये घातल्यानंतर लगेच त्याला झारा लावायचा नाही, तर अगदी थोडंसं सेकंद थांबायचं आहे आणि त्यानंतर आपण ते झाऱ्याने फिरवून घ्यायचं आहे. तर आता हे मी बॅटर घातलेलं तो झारा पुन्हा मी धुवून घेत आहे आणि पुसून घ्यायचा आहे. मस्त खुसखुशीत असे लाडू होतात, सगळ्यांना घरी आवडतील, लहानापासून थोरापर्यंत. फक्त वडीलधारी माणसं कदाचित हे लाडू खाऊ शकणार नाहीत. तर आता ही अशी गोलाकार मस्त आपली बुंदी तयार झालेली आहे, काढून घेऊया. आणि अशा प्रकारे दुसरी बुंदी देखील अशा प्रकारे घालायची आहे. अशी पटापट पडली पाहिजे एवढं तुम्ही बॅटर पातळ करू शकता. आपली बरीच तरुण मंडळी मला नेहमी भेटतात किंवा मेसेज करतात की अशाच आपल्या पारंपरिक रेसिपीज यूट्यूबवर दाखवत जा, कारण आम्हाला त्या बनवता येतील. त्यांच्या आई आजी वगैरे बनवत होत्या, तर आताच्या नवीन मुलांना त्या बनवता येत नाही. तर माझी तीच इच्छा आहे आणि मी तो पारंपरिक रेसिपीज द्यायचा नेहमी प्रयत्न करणार आहे. आमच्या ह्या वसईच्या पारंपरिक आणि अगदी परफेक्ट रेसिपी पाहण्यासाठी आमच्या ह्या वसई किचनला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकन दिसेल तो देखील प्रेस करा. म्हणजे काय होईल की येणारे प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला प्रथम मिळेल आणि त्या रेसिपीज तुम्हाला पाहता येतील. तर इथे दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे तुम्ही बुंदी जेव्हा पाडता तेव्हा तुम्ही झारा किती अंतरावर ठेवणार, अगदी नॉर्मल अंतरावर ठेवा. अशा प्रकारे खूप वरती घेतलं तर ती बुंदी खूप मोठी होते, तर त्यामुळे अगदी डिस्टन्स ते बरोबर एक आपल्या वेथा एवढं एवढं ठेवायचं आहे आणि तशा प्रकारे बुंदी पाडायची, म्हणजे एकसारखी बुंदी तुम्हाला मिळेल. तिसरी आणि खूप महत्त्वाची टीप म्हणजे मी तुम्हाला प्रथमच सांगितलं की तेल कमी घालायचं. तर तेल कमी घातल्याने आपलं तेल वेस्ट होत नाही आणि आपल्याला वाटलं की तेल कमी आहे, कमी पडते, बुंदी अजून बॅटर राहिलेलं आहे, तर थोडं तेल घालायचं आहे. त्यानंतर गॅस फास्ट करून तेल तापल्यानंतर पुन्हा गॅस बारीक करून नेहमीप्रमाणे अशी बुंदी पाडून घ्यायची आहे. तर मस्त गोलाकार अशी बुंदी येते, आपलं तेल देखील वेस्ट होत नाही. तर अशा प्रकारे सगळी आपण बुंदी आता पाडून घेतलेली आहे. आणि हे पहा, अगदी थोडंसं तेल राहिलेलं आहे, तर हे तेल गाळून तुम्ही फिश फ्राय करायला किंवा जेवणामध्ये वापरू शकता. तर अशा प्रकारे ही पहा छान मस्त गोलाकार अशी एकदम खडखडीत वाजणारी अशी बुंदी आपली तयार झालेली आहे. ही पहा अगदी खुसखुशीत छान मस्त अशी ही बुंदी पहा तयार झालेली आहे. तर आता आपण अर्धी बुंदी ह्यातली वापरणार आहोत. गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि इथे मी जवळजवळ पाऊण कप गूळ घेतलेला आहे, चिरून घेतलेला आहे. गॅस कमी केलेली आहे आणि मंद आचेवरती आपण हा गूळ मेल्ट करून घेणार आहोत. गॅस एकदम कमी करायचा आहे, नाहीतर तुमचं गूळ ते काळं पडू शकते. आणि अशा प्रकारे पसरवून घ्यायचं आहे आणि एकसारखं असं फिरवून घ्यायचं आहे.
गूळ छान मेल्ट व्हायला लागलेला आहे. अशा प्रकारे एकदम पातळ झाल्यानंतर आपण ते चेक करणार आहोत. अजून थोड्या वेळ आपण हे शिजवून घेऊया. अगदी मंद आचेवरती आपण हे शिजवत आहोत. एखाद्या बाऊलमध्ये किंवा एखाद्या प्लेटमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये आता आपण थोडंसं ह्यातलं गूळ घालणार आहोत. गूळ घातल्यानंतर ते बोटाने सरकवून पाहायचं आहे आणि व्यवस्थित अशा प्रकारे सरकलं म्हणजे आपला हा पाक तयार झालेला आहे. लगेच गॅस बंद करायचा आहे आणि थोडी थोडी बुंदी या पाकामध्ये, गुळाच्या पाकामध्ये घालायचं आहे. तर इथे मी टोटल दोन कप बुंदी वापरलेली आहे. छान मिक्स करून घेऊया. व्यवस्थित सगळी बुंदी त्या गुळामध्ये, पाकामध्ये छान मिक्स झाली पाहिजे. अशा प्रकारे मिक्स झालेली आहे. आता आपण ही कढई खाली घेऊया. आता आपण हे लाडू गरम गरमच वळून घेणार आहोत. तर हाताला थोडासा चटका लागेल, त्यासाठी काय करायचं की एका बाऊलमध्ये आपण थोडंसं साधं पाणी घेणार आहोत, प्लेन वॉटर, आणि ते हाताला असं दोन्ही हाताला लावून घ्यायचं आणि त्यानंतर अशी थोडी थोडी बुंदी आपण आता घेणार आहोत. तर हाताने जर गरम असल्यास तुम्ही एखादा चमचा वगैरे वापरू शकता. इथे मी स्पॅच्युला घेतलेला आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला ज्या आकारात लाडू बनवायचे आहेत त्या आकारात तुम्ही अशा प्रकारे छान मस्त लाडू बनवून घ्यायचे आहेत. हाताला पाणी घ्यायचं आहे म्हणजे काही चटका वगैरे लागत नाही. फक्त त्या कढईतलं घेतेवेळी थोडंसं गरम असते तर चमचा वगैरे तुम्ही वापरू शकता. आणि छान मस्त असे लाडू एकसारखे बनवून घ्यायचे आहेत. दोन्ही हाताने देखील तुम्ही हे लाडू बनवू शकता, झटपट होतात. अगदी तुम्हाला वाटलं की हे बॅ कडक झालेलं आहे गुळाचा पाक, तर अगदी मंद आचेवरती पुन्हा एकदा थोडंसं गरम करा, ते व्यवस्थित नरम होते आणि हाताने आपल्याला ते लाडू अशा प्रकारे वळता येतात आणि छान मस्त एकसारखे असे आपले कडक बुंदीचे लाडू अगदी मार्केटमध्ये मिळतात तसे तयार झालेले आहेत. आणि ही चार कप बुंदी झालेली, त्यातलं मी अर्धी बुंदी ठेवलेली आहे. दोन कप बुंदी आता वापरली आणि दोन कप ही मी हे लाडू संपल्यानंतर पुन्हा वापरणार आहे, लाडू बनवणार आहे. तर अशा प्रकारे मस्त खुसखुशीत अगदी बाजारात मिळतात तसे हे लाडू आपले घरच्या घरी तयार झालेले आहेत. तर नक्की तुम्हाला आवडले असतील. आमचा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.